आम्ही सतत त्यांच्याकडे बिनविरोधचा प्रस्ताव पाठवतच होतो. हा शुद्ध हेतू होता आमचा, याच्या व्यतिरिक्त काही आमचा दुसरा उद्देश नव्हता. त्या कर्जदाराच्या घरच्या उमेदवाराला तिथं सचिव म्हणून तिथं पद द्या असा त्यांचा अट्टहास होता. परंतु आम्हीही आणि मान्य श्री रवी सरांनीही ह्या त्यांच्या मागणीला साफ विरोध केला.
संस्था स्थापन झाल्यापासून आजतागायत म्हणजे आजच्या या निवडणूक लागेपर्यंत आपण सभासदांना एक रुपया देखील लाभांश दिला नाही.
म्हणजे तुमचं कर्तव्य ज्यावेळेस होतं त्यावेळेस तुम्ही डोळे झाकून झोपला होतात का? हे मला सर्व सभासदांना सांगायचं
की पिग्मी एजंटमार्फत संचालक मंडळ संस्थेचा पैसा बाजारात फिरवून सावकारी करतात आणि हे अशा पद्धतीने जे करत आहेत, हा सभासदांचा किंवा ठेवीदारांचा पैसा बाजारात वापरला जातो. सन 12व्या शतकात जातीव्यवस्था मोडीत काढून आंतरजाती विवाह लावणारे समतानायक महात्मा बसवण्णा, त्यांच्याच नावाने असलेली श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था जी मुरुम शहरात आहे, या पतसंस्थेच्या माध्यमातून सद्यस्थितीत पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवरती सध्या विद्यमान संचालक मंडळ, त्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व सर्वच संचालक मंडळांवरती विरोधकांसह समाज माध्यमांवरती अनेक मोठ्या प्रमाणात मोठमोठे आरोप होत आहेत. त्या आरोपांच्या बाबतीत संचालक मंडळातील एक संचालक व सचिव यांचे काय म्हणणे आहे किंवा या समाज माध्यमासह विरोधकांचे जे काही आरोप आहेत, आपण थेट सवाल त्यांना करणार आहोत. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण त्यांना भेटायला या ठिकाणी आलेलो आहोत. आपण त्यांची भेट घेऊयात. सचिव कमलाकर जाधव व संचालक मनीषजी मुतकन्ना हे दोघंही आपल्या सोबत आहेत. आपलं सर्वांचं आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलवर सर्व नमस्कार. सर्वप्रथम
नमस्कार.
आदरणीय सर, आपल्यासाठी काही प्रश्न आहेत जे समाज माध्यमावर आहेत, त्याचबरोबर विरोधकांनी आपल्याला काही प्रश्न विचारलेले आहेत. आपल्या धाराशिव जिल्ह्याचे माजी खासदार तसेच मराठवाड्याचे शब्दप्रभू म्हणून ज्यांची ख्याती आहे, ज्यांची ओळख आहे, असे खासदार, माजी खासदार रवींद्रजी गायकवाड यांनी निवडणूक बिनविरोध करण्यासाठी मध्यस्थी केली होती. सत्ताधारी यांना 8 व विरोधकांना 5 असा फॉर्म्युला त्यांनी सुचवला होता. परंतु आपल्या संचालक मंडळाने त्यांच्या शब्दाला नाकारून ही निवडणूक लादली आहे असा आरोप विरोधकांचा तर आहेच आहे, परंतु सोशल मीडियावरती, समाज माध्यमावरती देखील अनेकांच्या माध्यमातून हा प्रश्न फिरत आहे आणि या बाबतीत खुद्द खासदार, माजी खासदार रवी गायकवाड सर हे नाराज आहेत असा प्रश्न उद्भवला आहे. या बाबतीत आपलं म्हणणं काय आहे?
संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात मी आज इथे सभासदांसमोर आणि समाज माध्यमांसमोर मी माझे मत मांडण्यासाठी इथं मी आज मला श्री मोहनजी जाधव यांनी संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. पतसंस्था बिनविरोध काढण्यासाठी माननीय माजी खासदार साहेब रवींद्र गायकवाड साहेब यांनी जो प्रयत्न केला होता हे 100% सत्य आहे. पण माननीय श्री रवींद्र गायकवाड साहेबांनी मध्यस्थी करून ही निवडणूक बिनविरोध काढावी हा आग्रह हा आमचा म्हणजे विद्यमान संचालक मंडळाचा सुरुवातीपासूनच होता. आम्ही त्यासाठी रवी सरांकडे वेळोवेळी जात होतो आणि त्यांना सगळं म्हणजे पटवून देऊन ह्याच्यात मध्यस्थी करण्यासाठी त्यांना आम्ही विनंती करत होतो आणि सरांनी आमच्या विनंतीला मान देऊन खूप प्रयत्न केले, याच्यात काही दुमत नाही. त्याच्यानंतर घटना अशी घडत गेली की आम्ही प्रत्येक फॉर्म भरतेवेळीसुद्धा आम्ही रवी सरांकडं जाऊनच त्यांना कल्पना देऊनच आम्ही उमेदवारी अर्जसुद्धा दाखल केले होते. त्या दिवशीही आमचा असा प्रयत्न होता की त्याच दिवशीसुद्धा बिनविरोध जे आहे याच्यावरती तोडगा निघेल अशी आमची अपेक्षा होती.
22 तारखेला.
परंतु आम्ही अर्ज भरण्याच्या पूर्वीच जे विरोधामध्ये पॅनल उभा करणार होते त्यांनी सर्वच्या सर्व त्यांचे उमेदवारी अर्ज भरले होते. मग नाविलाजास्तव आम्हाला सर्व उमेदवारी अर्ज भरावे लागले. मला वाटतं दिनांक होती 22 मे, त्या दिवशी उमेदवारी अर्ज आम्ही भरले.
22.
त्याच्यानंतर आणि उमेदवारी अर्ज भरताना सुद्धा माननीय श्री रवींद्रजी गायकवाड सरांना कल्पना दिल्याशिवाय आम्ही उमेदवारी अर्ज देखील भरले नाहीत.
सरांना विचारूनच भरले.
त्याच्यानंतर घडलं असं की 26 तारखेला उमेदवारी अर्जांची छाननी झाली. छाननी झाल्यानंतर विरोधकांना त्याच्यात काय वाटलं माहीत नाही, परंतु त्यांनी आमचे सर्व उमेदवारी अर्जांवरती आक्षेप घेऊन माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद येथे इलेक्शन पिटिशन त्यांनी दाखल केलं.
निवडणूक अधिकारी
त्यांचा हा आत्मविश्वास होता त्यांचा की आमचे सर्वच्या सर्व अर्ज बाद होतील, परंतु आम्हाला माहीत होतं की आमचे अर्ज बाद होणार नाहीत. त्या दरम्यान सुद्धा आम्ही सतत त्यांच्याकडे बिनविरोधचा प्रस्ताव पाठवतच होतो, कारण आम्हाला ह्या पतसंस्थेला विनाकारण निवडणुकीच्या
खर्च
ह्याच्यामध्ये आम्हाला खर्चामध्ये म्हणा किंवा इतर काही बऱ्याचशा समस्या असतात त्याच्यामध्ये आम्हाला संस्थेला ढकलायचं नव्हतं. हा शुद्ध हेतू होता आमचा, याच्या व्यतिरिक्त काही आमचा दुसरा उद्देश नव्हता. मग घडलं असं की 10 तारखेला, 10 जूनला ज्यावेळेस त्यांना त्या दिवशी कोर्टाच्या निकालाची त्यांना प्रतीक्षा होती, परंतु आमच्या सुदैवाने आणि त्यांच्या दुर्दैवाने माननीय उच्च न्यायालय औरंगाबादनं त्यांचे जे इलेक्शन पिटिशन होते ते पूर्णतः रद्द केली, फेटाळली. त्याच्यानंतर त्यांना कळून चुकलं की आता त्यांचा जो आमचा जो बिनविरोधचा प्रस्ताव त्यांच्याकडे जात होता आता तो आपण काही प्रमाणात मान्य केला पाहिजे असं त्यांना कळालं. मग 11 तारखेला दुपारी उशिरा त्यांनी धावपळ चालू केली. त्या धावपळीलाही आमचा प्रतिसाद होता. रवी सरांनी त्या दिवशी सुद्धा त्यांनी मध्यस्थी करायचा प्रयत्न केले आणि आमचाही प्रतिसाद होता त्या बिनविरोधच्या प्रक्रियेला त्या दिवशी सुद्धा.
तो
पण त्याच्यात झालं काय की विरोधकांनी एक
उशिरा
विरोधकांनी एक कर्जदार जे की आजही त्यांचं अकाउंट म्हणजे थकीतमध्ये आहे, NPAमध्ये आहे, त्या तशा कर्जदाराच्या घरच्या उमेदवाराला तिथं सचिव म्हणून तिथं पद द्या असा त्यांचा अट्टहास होता.
उशिरा आले.
परंतु आम्हीही आणि मान्य श्री रवी सरांनीही ह्या त्यांच्या मागणीला साफ विरोध केला. रवी सर त्या दिवशी ह्या त्यांच्या मागणीला नाराज झाले आणि त्या बैठकीतून ते उठून निघून गेले. कारण रवी सरांच्या हे लक्षात आलं की जो उमेदवार संस्थेचं मोठं कर्ज घेऊन भरण्याची त्याची इच्छा नाही, त्याचं कर्ज NPAमध्ये गेलं, डिफॉल्टर आहे संस्थेचा, त्याच्या उमेदवाराला सचिवपद देणं हे उद्या चालून सभासदांना आम्ही काय उत्तर देऊ शकलो असतो किंवा संस्थेमध्ये काय पायंडा पडला असता, या एवढ्या गोष्टीचा विचार करून आम्ही तो बिनविरोधचा प्रस्ताव आम्हीही आणि मान्य श्री रवी सरांनी आम्ही दोघांनी आम्ही सर्वांनी तो अर्ज त्यांचा जो प्रस्ताव आहे तो फेटाळला.
तुमचा ह्या म्हणण्यानुसार आता सद्यस्थितीत रवी सर आपल्यावरती नाराज आहेत का, हा देखील आरोप आहे. याबाबतीत काय म्हणणं आहे?
रवी सर अजिबात आमच्यावरती नाराज नाहीत. रवी सरांना आमचा हेतू, आमचा उद्देश सर्व पूर्णतः माहिती आहे. ते आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करत आहेत आणि त्यांच्या सहकार्यानंच ही स्थापन झालेली संस्था त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आणखीन उत्तरोत्तर प्रगती करत राहणार आहे, ह्याच्यात मला बिलकुल माझं दुमत नाही, माझा ठाम विश्वास आहे.
दुसरा प्रश्न असा आहे, संस्था स्थापन झाल्यापासून आजतागायत म्हणजे आजच्या या निवडणूक लागेपर्यंत आपण सभासदांना एक रुपया देखील लाभांश दिला नाही असं समाज माध्यमावर तर आरोप आहेच, पण थेट त्यांचे उमेदवारांनीही एक मागे एक समाज माध्यमावरती त्यांची बाईट न्यूजमध्ये फिरत होती की त्यांनी थेट सांगितले की आम्हाला लाभांशच मिळाला नाही, असा त्यांचा आरोप आहे. याबाबतीत आपलं काय म्हणणं आहे सर?
हा त्यांचा जो आरोप आहे तो पूर्णतः खोटा आहे. संस्थेचं संचालक मंडळाचं एकच हेतू होता की लाभांशाची रक्कम रोख स्वरूपात देण्यात येऊ नये, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये त्रुटी निर्माण होतात, त्याच्यामुळं ज्यांनी बचत खाते काढलेलं आहे त्यांच्याच अकाउंटमध्ये लाभांश जमा करावा, हा संस्थेचा शुद्ध हेतू होता. प्रत्येक वेळी वेळोवेळी आणि प्रत्येक सर्वसाधारण सभेमध्ये सुद्धा संचालक मंडळानं सभासदांना आवाहन केलं होतं की जास्तीत जास्त प्रमाणात बचत खाते काढावं, जेणेकरून लाभांशाची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल. परंतु विरोधी पॅनलच्या एका उमेदवारांनी जो आरोप केला की लाभांश जमा झाला नाही, तो 100% खोटा आहे आणि त्याचं स्पष्टीकरण आमचे सचिव साहेब श्री कमलाकर जाधव साहेब देतील.
नमस्कार, मी कमलाकर काशीनाथ जाधव, राहणार मालंगरावाडी, तालुका उमरगा.
मी पतसंस्था चालू झाल्यापासून ह्या पतसंस्थेचा सचिव आहे आणि विरोधक अशा पातळीला गेले की चुकीचे दिशाभूल सभासदाची करत आहेत आणि माझ्याजवळ गायकवाड अप्पाराव शिवाजी हे आपल्या पतसंस्थेचे सभासदही आहेत, कर्जदार बी आहेत आणि आत्ता सध्याच्या निवडणुकीतले उमेदवारही आहेत आणि विरोधी पक्षाचे.
विरोधी पॅनलचे.
त्यांना असं मला म्हणायचं आहे की अशा जिम्मेदार व्यक्तीने असे जे आरोप केलेत की माझं डिव्हिडंट आजपर्यंत मिळालेलं नाही, तर त्यांना असं मला सांगायचं आहे की त्यांचे बँकेचं सेविंग स्टेटमेंट माझ्या हातात आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत सुरुवातीला पतसंस्थेचे सभासद 17/6/15 रोजी सभासद झालेले आहेत. पतसंस्थेची निर्मिती 2009ला सुरुवात झालेली आहे. 15मध्ये त्यांना सभासद करून घेण्यात आले आहे. त्यांना आत्तापर्यंत 4 वेळेस कर्ज दिलेले आहेत. पहिलं कर्ज त्यांचं 1/10/15ला 3 लाख रुपये कर्ज दिलेलं आहे. 21/5/18ला 5 लाख कर्ज दिलेलं आहे. 14/10/21ला 10 लाख रुपये कर्ज वितरित केलेलं आहे आणि 20/1/25ला 10 लाख रुपये कर्जाचे त्यांचं वाटप झालेलं आहे आणि त्यांना एकूण 7 वेळेस त्यांच्या खात्यावर डिव्हिडंड जमा झालेला आहे. त्या डिव्हिडंडच्या तारखा जमा झालेल्या आणि रुपये मी सांगतो, 17/10/17ला 1440 रुपये त्यांच्या खात्यावर जमा आहेत. 18/9/19ला 1440 रुपये डिव्हिडंड त्यांच्या खात्यावर जमा आहे. 2/2/2021ला 2870 रुपये डिव्हिडंड त्यांच्या खात्यावर जमा आहे. 18/10/21ला 2870 रुपये जमा आहेत. 7/10/22ला 2870 रुपये जमा आहेत. 13/6/23ला 4000 डिव्हिडंड जमा आहे. असे एकूण
आणि 2/9/2024.
आणि 2/9/2024ला 4000 रुपये डिव्हिडंड जमा आहे. असं 7 वेळेस डिव्हिडंड त्यांच्या खात्याला जमा आहे आणि त्या डिव्हिडंडचा त्यांनी वापर ही म्हणजे उपयोगी घेतलेला आहे त्यांच्या संसारासाठी. तर अशा उमेदवार विरोधी पक्षाने दिलेले आहेत. असे उमेदवार डिव्हिडंड मिळून जर डिव्हिडंड मिळालं नाही असं जर आरोप करत असले तर त्यांना ह्या निवडणुकीत त्यांचा पराभव त्यांना समोर दिसत आहे आणि बिछूट आरोप आमच्यावर करत आहेत. पतसंस्था 15 वर्षापासून एकदम चांगल्या स्थितीत कार्य करत आहे. सर्व सर्व सभासदांना कर्ज मिळत आहे. त्या कर्जापासून बरेच सभासदांचं काम योग्य व्यापार चांगला चालू आहे. तरी अशा सभासदाला, अशा उमेदवाराला सभासदांनी अशा चुकीचे मेसेज पसरवणाऱ्याला उमेदवाराला आणि त्यांच्या पॅनेलला पराभव करून चांगल्या पतसंस्थेमध्ये एक चांगला विचारविनिमय घडावा, पुढं बी याच्यापुढे पतसंस्था चांगली चालावी. निवडणुकीत आमच्या पॅनेलला भरघोस मताने निवडून द्यावे आणि देणारी आहेत, मला त्याची खात्री आहे. कारण का विरोधकाकडं मुद्दे नाहीत, काही आरोप करतात. एक एक आरोप इतके हे आहेत की सभासद आम्हाला प्रचाराला गेल्यावर सांगतात की हे चुकीचे आरोप आहेत. सभासदाला बी कळतं आहे, फक्त ह्यांनी आरोप करायचं म्हणून उद्योग म्हणून आरोप करत राहत.
म्हणजे आता आपण जे मांडलं ते आपले सध्याचे पतसंस्थेचे सभासद असलेले आणि विरोधी पॅनलचे उमेदवार आहेत, त्यांना तुम्ही 4 वेळा कर्ज आणि 7 वेळा डिव्हिडंड म्हणजे लाभांश दिलेला आहे.
लाभांश.
लाभांश दिलेला आहे.
हा, याच्या पुढं आपल्याला असा प्रश्न आहे की इमारत बांधकाम निधी व साहित्यात भ्रष्टाचार झाला आहे असाही समाज माध्यमावरती आरोप फिरत आहे.
त्या
त्यात वाळू असेल किंवा जे काही बांधकाम साहित्य असेल, या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे?
इमारत बांधकाम निधी नियमानुसार कर्जदाराला कर्ज देतेवेळी काही नॉमिनल रक्कम त्याच्यामध्ये इमारत निधी म्हणून घेतली जाते, हे नियमाविरुद्ध अजिबात नाही. तसेच संस्थेला जो वार्षिक नफा होतो त्याच्यातले काही अमुक टक्केवारी एवढी रक्कम इमारत निधीमधून पतसंस्था बाजूला काढून ठेवू शकते, जे की पतसंस्थेच्या प्रगतीसाठी, इमारत बांधणीसाठी किंवा इतर गोष्टीसाठी तो निधी पतसंस्था वापरत असते. हे म्हणजे सहकारातला हा नियम आहे. दुसरी गोष्ट मला एक विचारायचं आहे की जर खरोखरच तिथं भ्रष्टाचार झाला असेल किंवा त्यावेळेस होत होता असं जर विरोधकांना वाटत असेल तर त्यावेळीही हेच आरोप करणारे हेच विरोधक त्यावेळीही पतसंस्थेचे सभासद होते. सभासद असतेवेळी त्यांना जर तसं काही संशय आला असता की इथं काही गैरकारभार होईल तर त्यांचं कर्तव्य होतं त्यावेळेस की जाऊन तिथं तिथली परिस्थिती प्रत्येक सभासद तिथं जाऊन विचारू शकतो, कारण प्रत्येक सभासदाचा त्याच्यामध्ये त्या संस्थेमध्ये वाटा आहे, कमी असो अधिक असो प्रत्येकाचा त्याच्यामध्ये वाटा आहे, तिथं अधिकार आहे. तर जे विरोधक आहेत ते पतसंस्थेचे सभासद आहेत, त्यांचं कर्तव्य होतं की त्यावेळेस जाऊन त्यांचा हक्क होता की विचारणे, इथं खर्चाचे काय काय तरतुदी करू लागलात तुम्ही, खर्च कसा करू लागलात, प्लॅन कुणाकडून काढून घेतलात, फर्निचरच्या ज्या निविदा आहेत त्या कशा स्वरूपाच्या घेतलात, ते तुमचं कर्तव्य होतं. म्हणजे तुमचं कर्तव्य ज्यावेळेस होतं त्यावेळेस तुम्ही डोळे झाकून झोपला होतात का? हे मला सर्व सभासदांना सांगायचं की ह्यांना आजच का आठवलं हे? आम्ही त्यावेळेसही तुम्हाला उत्तर देण्यासाठी आम्ही उत्तरदायी होतो, आजही आहोत, आम्ही नाही म्हणत नाही, पण तुमचा हेतू इथं आम्हाला संशयास्पद का वाटतं की निवडणूक लागल्यावरच हा मुद्दा तुम्ही हे असे मुद्दे का उपस्थित करत आहात?
सर, आणखीन एक महत्त्वाचा असं आहे की जो आपल्या या सत्ताधारी जे विद्यमान पॅनल आहे याच्यावरती सर्वात मोठा जो आरोप आहे तो फक्त तुमच्या पूर्ण संचालक मंडळासह अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिवांसह सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा आरोप त्यांनी केलेला आहे की पिग्मी एजंटमार्फत संचालक मंडळ संस्थेचा पैसा बाजारात फिरवून सावकारी करतात आणि हे अशा पद्धतीने जे करत आहेत हा सभासदांचा किंवा ठेवीदारांचा पैसा बाजारात वापरला जातो अशा पद्धतीने त्यांचा आरोप आहे. याबाबतीत आपण पिग्मी एजंटच्या ह्या काही प्रकाराबद्दल किंवा हा जो काही आरोप आहे याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
ह्या प्रश्नाचा मी खुलासा करत होतो, कारण हा प्रश्न विरोधकांकडून सतत दररोज हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. जर समजा संचालक मंडळांना आम्ही स्थापनेपासून यातले काही जण आम्ही संचालक आहोत, चेअरमन आहोत, आम्हाला जर नफाच कमवायचा असला असता तर इथं आम्ही प्रायव्हेट फायनान्स काढून आम्ही कर्ज वाटप करून भरपूर नफा कमवू शकलो असतो. आमचा तो हेतू अजिबात नव्हता, कालही नव्हता, आजही नाही आणि पुढं भविष्यातही नसणार आहे. जर नफा कमवणे हा एकमेव उद्देश असला असता तर फायनान्स काढणे हा सगळ्यात चांगला आणि सोपा मार्ग होता, हे सगळ्यांना माहिती आहे. आमचा केवळ हेतू एवढाच होता की आमच्या हातून किंवा आपल्या मुरुमच्या परिसरातील लोकांना एक चांगली संस्था, एक चांगली सेवा, आर्थिक सेवा आपण द्यावी, केवळ ह्या एकाच हेतूने आम्ही ह्या संस्थेमध्ये सहभागी राहिलो, ह्या संस्थेसाठी मेहनत घेतली आणि ह्या संस्थेसाठी पुढेही जसं जमेल त्या प्रकारे आम्ही योगदान देणार आहोत.
सर, आता एक शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असा आहे की एकंदरीत आपण विरोधकांना 5 जागा देऊन निवडणूक बिनविरोध काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी थकबाकीदार सभासदाच्या घरच्यांना सचिवपद द्या अशी अट धरून निवडणूक लावली आहे, असे आपले म्हणणे आहे का?
हो, हे तंतोतंत खरे आहे. त्यांनी तो जो हट्ट आहे तो जर धरला नसता, विरोधकाचा जो म्हणजे पॅनल प्रमुख आहेत किंवा त्यांचे जे मंडळी आहेत त्यांनी जर त्या तशा सभासदांना जे डिफॉल्टर आहेत त्यांच्या घरच्या सभासदांनाच तिथं सचिवपद नेमण्याचा जर अट्टाहास धरला नसता तर आज ही निवडणूक लागली नसती. मला एकच तुम्ही विचार करून तुमच्या मनाला विचार करून निर्णय द्या सभासद बांधवांनो. ह्या संस्थेमध्ये शेकडो ठेवीदारांच्या ठेवी आहेत, त्या ठेवींमधून गरजू कर्जदारांना कर्ज दिलं जातं. त्या ठेवींच्या संरक्षणाची जबाबदारी कायद्याने संचालक मंडळावर आहे. जर दिलेले कर्ज जर समोरची व्यक्ती देऊ इच्छित नसेल किंवा बुडवू इच्छित असेल तर त्याची वसुली कधी म्हणजे कधी नरमाईने, कधी किंवा प्रसंगी सक्तीने करणे अयोग्य आहे का? जर त्यांची सक्तीने वसुली केली तर त्यांनी एवढा त्रागा करून एवढं संस्थेवर आरोप करणं गैर आहे. कारण त्यांना ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस त्यांची गरज ओळखून आम्ही त्यांना त्यावेळेस कर्ज रूपी त्यांना आर्थिक सहाय्य त्यावेळेस आम्ही देऊ केलं होतं. परंतु आज रोजी त्यांनी त्या गोष्टीचा त्यांनी विसर पाडून केवळ वसुली सक्तीने केली. ह्या गोष्टीचा राग मनात धरून संस्थेला निवडणुकीच्या दरीत जो ढकलण्याचा जो घाट घातला हा त्यांचा सर्वात मोठा ह्याच्यामध्ये दोष आहे.
सर, मुळातच ही पतसंस्था भाडे तत्वावरच्या जाग्यातून सुरू झाली. आज त्याचं एक मोठं वटवृक्ष झालेलं शहर आणि परिसरातील लोक पाहत आहेत. यामध्ये किती कोटी ठेवी आहे आणि याचा हा जो काही आहे या बाबतीत सभासदांचा विश्वास आहे म्हणून हे सर्व काही आहे किंवा या बाबतीत आपण ह्या गोष्टी या प्रश्नासह सभासदांना देखील आपण काय आवाहन करणार आहात?
इसवी सन 2009मध्ये माननीय श्री रवी सरांच्या सहकार्याने ह्या पतसंस्थेचं एक छोटंसं रोपटं एका किरायाच्या जागेमध्ये लावलं गेलं, हे सर्वांना ज्ञात आहे. त्याच्यानंतर ह्या संस्थेच्या स्वच्छ कारभारामुळे उत्तरोत्तर दिवसेंदिवस ह्या संस्थेची प्रगतीच होत गेली. ज्यावेळेस पहिली सर्वसाधारण सभा झाली त्यावेळेस संचालक मंडळाने तिथं पहिल्या वर्षी 756 रुपये नफा झाला हे त्या दिवशी जाहीर केलं होतं. तर त्यावेळी जे तज्ज्ञ लोक आले होते त्या सगळ्यांनी असं कौतुक केलं की पहिल्याच वर्षी कोणती संस्था शक्यतो नफ्यामध्ये येत नाही, तरी पण आपली पण संस्था पहिल्याच वर्षी अल्प का होईना परंतु 756 रुपयांमध्ये नफ्यामध्ये आली होती. त्याच्यानंतर हा नफ्याचा आणि पतसंस्थेच्या प्रगतीचा आलेख उत्तरोत्तर वाढतच गेला. लोकांचा, सभासदांचा, ठेवीदारांचा या संस्थेवरती विश्वास वाढतच गेला, विश्वास वाढत गेला आणि ह्याच्यातून संस्थेला नफा वाढत गेला. ह्या नफ्याची रक्कम एक चांगल्या कामी लागावी म्हणून शहरातील बसस्थानकाच्या शेजारची मोक्याची जागा पतसंस्थेनं खरेदी करून तिथं बसव सहकार भवन या नावाची टोलेजंग इमारत उभी केली. हा सर्व सभासद, सर्व मतदार यांना एक अभिमानाची बाब आहे, यात काही दुमत नाही. संस्थेला आजपर्यंत त्याच्या कारभारावरती दरवर्षी जे ऑडिट केलं जातं, संस्थेला स्थापनेपासून आजपर्यंत अ वर्ग ऑडिट दर्जा मिळालेला आहे. एकदाही संस्थेचा आलेख घसरला नाही किंवा ऑडिटरनी किंवा इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कुणीच आजपर्यंत संस्थेच्या कसल्याही मुद्द्यावरती, संस्थेच्या नावावरती, कारभारावरती ताशेरे ओढलेले नाहीत. संस्थेवरती लोकांनी जो विश्वास ठेवला, सभासदांनी जो विश्वास ठेवला, त्या विश्वासाचीच प्रचिती आज जवळजवळ 13 कोटी ठेवी ज्या जमा झालेल्या आहेत त्याच्यामधून आपल्याला येते आणि जवळजवळ 11 कोटी रुपये कर्ज म्हणून गरजूंना वाटप करण्यात आलेले आहे.
ह्या जेवढ्या ठेवी जमा झालेल्या आहेत त्याच्यापैकी काही रक्कम सहकारी बँकेमध्ये डिपॉझिटच्या स्वरूपामध्ये ठेवावी लागते. हा एक सहकाराचा नियम आहे. ठेवीदारांना तर ठराविक त्यांच्या ठरलेल्या व्याजाप्रमाणे तर व्याज संस्थेला देणं भागच आहे, परंतु अल्पदराने सहकारी बँकेमध्ये जो ठेवी ठेवलेल्या असतात त्याचा व्याजदर, सेव्हिंगवरतीचा व्याजदर, ठेवीदारांनी ठेवलेल्या ठेवींचा व्याजदर आणि कर्जदारांकडून वसूल केल्या जाणाऱ्या कर्जाचा व्याजदर ह्याचा ताळमेळ बसवणे अत्यंत तारेवरची कसरत आहे. ह्या सगळ्या प्रयत्नातून, सगळ्या मेहनतीमधून ह्या संस्थेला आज जे विद्यमान संचालक मंडळाने एवढ्या यशाच्या एक उत्तुंग स्थानी नेऊन ठेवलेलं आहे, या एवढ्या गोष्टीवरती मला ठाम विश्वास आहे की मतदार ह्या गोष्टींचा विचार करून नक्कीच आमचं जे विद्यमान संचालक मंडळ आहे त्याच्या पॅनलला जे की महात्मा बसवेश्वर पतसंस्था सहकार समृद्धी पॅनल जे आहे त्याचं जे चिन्ह विमान जे आहे याच्यावरती मतदान करून भरघोस मतांनी निवडून देऊन परत एकदा ह्या पतसंस्थेची धुरा ज्या संचालक मंडळावर त्यांचा विश्वास आजवर बसलेला आहे त्यांच्याच हातात देतील याचा मला विश्वास आहे. माझ्या सुजाण सभासद मतदार बंधू आणि भगिनींनो, आज आम्ही संचालक मंडळावरती होतो मागील 15 वर्ष, पुढेही आम्ही राहू. त्याच्यानंतर पुढं भविष्यात दुसऱ्यांच्या हाती ती जाईल, ह्याच्यामध्ये बदल होत जातील. कोण येऊन कारभार करू लागलं तिथं त्याला महत्त्व नाही. कारभार चांगलं करणं महत्त्वाचं आहे आणि ती संस्था टिकणं महत्त्वाचं आहे. आज ही पतसंस्था काही आपल्या पिढीपुरतं अस्तित्वात ते राहता कामा नये. ह्या पतसंस्थेचं जे मोठं वृक्ष झालं आहे त्याचं महाकाय वटवृक्षामध्ये रूपांतर होण्यासाठी आपली पुढची पिढी बघावी ती पतसंस्थेला, एवढ्या कारणासाठी आपण विचारपूर्वक मतदान करावं एवढीच माझी इच्छा आहे आणि एवढंच मी मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो.
धन्यवाद सर. आपण विद्यमान संचालक मंडळाचे संचालक आणि सचिव यांच्याशी वार्तालाप केलेला आहे, यांच्याशी चर्चा केलेली आहे. जे समाज माध्यमांसह विरोधकांनी थेट आरोप जे त्यांच्यावर केलेले आहेत किंवा लोकांमध्ये जे चर्चा आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करून त्या प्रश्नांची उत्तरं आपण सभासदांसाठी, मुरुम शहर व परिसरातील नागरिकांसाठी आपण जाणून घेतलेले आहेत. मुरुम शहर व परिसरातील सर्वच बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.